Sangli स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी सराईत वाहन चोरट्याला अटक केली आहे. त्याने चोरलेली सुमारे सोळा लाख दहा हजार रुपये किमतीची बावीस वाहने जप्त करण्यात आली आहेत. फिरोज नबीलाल मुल्ला, वय वर्ष एकतीस, राहणार मानुगडे गल्ली, जुळेपाटी, तालुका तासगाव असं या चोरट्याचं नाव आहे. SANGLI, कोल्हापूर, सोलापूर, सातारा आणि कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांच्या हद्दीतून वाहनांची चोरी केल्याची कबुली त्यांनी दिली आहे. त्यांनी केलेले तब्बल वीस गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. या कारवाईचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी कौतुक केलं आहे. वाहन चोरीच्या गुन्ह्यात वाढ होत असल्याने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथक वाहन चोरीतील सराईतांचा शोध घेत होते. तासगाव परिसरात पथक गस्तीवर असताना पथकातील पोलीस अंमलदार मच्छिंद्र बर्डे आणि सतीश माने यांना सराईत चोरटा फिरोज मुल्ला याच्या हालचालीबाबत माहिती मिळाली. त्याने काही दुचाकी चोरलेल्या असून त्या विक्री करण्यासाठी तासगाव भिलवडी रोडवरील पाचवा मैल भागात येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळताच पोलिसांनी त्या ठिकाणी धाव घेऊन फिरोज याला पकडले. त्याची अंगझडती घेतल्यानंतर त्याच्याकडे दुचाकींच्या किल्ल्यांचा जुडगा सापडला. शिवाय त्याच्याकडे विना क्रमांकाची दुचाकी होती. अधिक चौकशीत त्यांनी पंधरा दिवसांपूर्वी कुपवाड एम I D सीमधून दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्यानंतर त्याने एकापाठोपाठ एक वीस ठिकाणच्या गुन्ह्यांची कबुली देऊन चोरलेली बावीस वाहने पोलिसांच्या स्वाधीन केली. त्यामध्ये एका चारचाकी कारचा समावेश आहे. त्याच्याकडे आणखीन दोन दुचाकी सापडलेल्या असून त्याबाबत कोणत्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत याचा शोध पोलीस घेत आहेत. चोरट्याला Kupwad M I D C पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Kupwad.